नागपूर पोलीस आयुक्तालयातील पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झाल्यात. काही पोलीस निरीक्षकांच्या कार्यप्रणालीवरती नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. काही नव्या दमाच्या पोलीस निरीक्षकांना ठाणेदारी देण्यात आली. नागपूर पोलीस आयुक्तालयातील तेरा पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या झालेल्या आहेत. काही पोलीस निरीक्षकांच्या कार्यप्रणालीवरती आयुक्तांनी नाराजी व्यक्त करत बदली केल्याची माहिती आहे. तर काही नव्या दमाच्या पोलीस निरीक्षकांना ठाणेदारी, आणखी काही पोलीस निरीक्षकांच्या बदल्या होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे. पोलीस आयुक्त यांनी ह्या बदल्या केलेल्या आहेत. त्यांच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत ह्या बदल्या झालेल्या आहेत. तर आणखी काही पोलिसांच्या बदल्या होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. तर काही नव्या दमाच्या पोलीस निरीक्षकांना ठाणेदारी आणि आणखी काही पोलीस निरीक्षकांच्या बदल्या होण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, नागपूरमध्ये पोलीस अंतर्गत ज्या काही बदल्या आहेत आणि अजून देखील बदल्या होण्याची शक्यता आहे, नागपूरमध्ये वाढणाऱ्या घटना आणि या सगळ्या विषयांना धरून पोलीस अंतर्गत बदल्या सुरू आहेत, सविस्तर.
नक्कीच तेजस, नागपूर पोलीस आयुक्तातील तेवीस तेरा पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आल्या. तर काही पोलीस निरीक्षकांच्या कार्यप्रणालीवर आयुक्तांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. थेट काही नव्या दमाचे जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांची सुद्धा आता त्यांना सुद्धा आता वेगवेगळ्या नागपुरातील वेगवेगळ्या ठाण्यामध्ये आणणार आहेत. तर आणखी काही पोलीस निरीक्षकांच्या बदल्याची सुद्धा शक्यता समोर येत आहे, माहिती समोर येत आहे. एकंदरीत बघितलं असेल तर नागपुरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे आणि या या संपूर्ण संदर्भानं कुठेतरी पोलीस निरीक्षकांच्या कार्यप्रणालीवर आयुक्तांनी नाराजी व्यक्त केल्याचे समोर येत आहे. तेजस.
अगदी तेजस सोबतच राहा. अजून एका बातमीची सविस्तर तपशील आपल्याकडून जाणून घ्यायचे आहेत. तर काही नव्या दमाच्या पोलीस निरीक्षकांना नागपूरमध्ये आणलं जाणार आहे. नागपूर पोलीस आयुक्तालयातील पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. काही पोलीस निरीक्ष निरीक्षकांच्या कार्यप्रणालीवरती नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे आणि नागपूरचे पोलीस आयुक्त यांनी ही बदली केलेली आहे. पोलीस आयुक्तालयातील पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. त्यांच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आल्यानंतर अंतर्गत हे फेरबदल पाहायला मिळत आहेत. तर काही नव्या दमाच्या पोलीस निरीक्षकांची या ठिकाणी वर्णी लागणार आहे.